एम एस लगड, अध्यक्ष, अहमदनगर जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची येत्या सव्वीस तारखेला निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये एक होतकरू तरुण, शिक्षकांचे प्रश्न माहीत असणारा, शिक्षण संस्था चालविणारा, कारखाना चालविणारा, सामाजिक राजकीय अंग असलेला एक तरुण उमदा उमेदवार नगर जिल्ह्याला मिळत आहे, मिळालेला आहे आणि त्याचं कार्यकर्तृत्व पाहता सर्व राजकीय माणसांनी सुद्धा त्याची दखल घेतलेली आहे. आम्हालाही खात्री आहे की आमच्या मतदारसंघामध्ये असलेले प्रश्न त्या हाऊसमध्ये निर्भीडपणे विवेक भैया मांडतील आणि शिक्षकाचे प्रश्न सोडवतील आणि आपला नगर जिल्ह्याचा प्रतिनिधी या सभागृहामध्ये जाईल याची खात्री असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आम्ही त्यांच्या या विजयासाठी अहोरात्र प्रयत्न करू. ते या निवडणुकीमध्ये निश्चितपणे नगर जिल्ह्याची एकूण मतदारसंख्या लक्षात घेता विजयी होतील आणि कोल्हे कुटुंबियाचं गेले पन्नास वर्षामध्ये स्वर्गीय कोल्हे साहेबांचं असलेलं योगदान या कुटुंबाला या निवडणुकीमध्ये निश्चितपणे उपयोगी पडणार आहे आणि ते मोठ्या मताधिक्याने प्रथम पसंतीचं मत घेऊन निवडणूक जिंकतील याची खात्री आम्हाला सगळ्या शिक्षक नेत्यांना आहे. आम्हाला एक तरुण उमेदवार मिळाला याचा अभिमान आहे. कोल्हे कुटुंबियांनी यासाठी त्यांच्यासाठी अहोरात्र कष्ट करण्याचं ठरवलं आहे. आम्ही पुन्हा एकदा ग्वाही देतो की विवेक भैयांना या निवडणुकीमध्ये लाख लाख शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
नाशिक शिक्षक मतदारसंघातील अपक्ष उमेदवार कोल्हे विवेक बिपिन दादा, माणूस कामाचा, मित्र हक्काचा. पहिल्या पसंतीचे मत देऊन विजयी करा.